आप देख रहे हैं news network channel Jameel Shah के साथ. Subscribe my channel, like and share.
Dhule जिले को ओलाग्रस्त घोषित किया जाना चाहिए व किसानों के कर्ज माफ होना चाहिए, किसानों के माल को भाव मिलना चाहिए.
झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. निवडणुकीपूर्वी दिलेले वचन पूर्ण केलेच पाहिजे.
ऐसी मांग को लेकर क्रांतिकारी शेतकरी संगठना ने धुले जिला अधिकारी द्वारा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य को एक निवेदन दिया है.
निवडणुकीपूर्वी दिलेले वचन पूर्ण केलेच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे.
द्या घोषणा, द्या घोषणा द्या.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, ओला दुष्काळ
द्या ना हो एक.
झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे.
किसानों का ये कहना है कि हमेशा इस विषय को लेकर किसान आत्महत्या करता है, दुष्काल होने की वजह से कर्ज भर नहीं पाता.
निवडणुकीपूर्वी दिलेले वचन पूर्ण केलेच पाहिजे. निवडणुकीपूर्वी दिलेले वचन पूर्ण केलेच पाहिजे.
सरकार ने इस विषय को लेकर इस मसले का हल करना
द्या घोषणा, द्या घोषणा द्या.
शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे.
चाहिए, नहीं तो और कितने किसान आत्महत्या करेंगे.
ओला दुष्काळ
सरकार ने इस आत्महत्या को रोकना चाहिए.
झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. निवडणुकीपूर्वी दिलेले वचन पूर्ण केलेच पाहिजे. निवडणुकीपूर्वी दिलेले वचन पूर्ण केलेच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे.
द्या घोषणा, द्या घोषणा द्या.
शेतकऱ्यांना कर्जमाफी ओला दुष्काळ
द्या ना हो एक.
माध्यमातून आमचे नेते रविकांत भाऊ तुपकर आज आमच्या धुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ व्हायला पाहिजे, त्याच्यासोबत शेतकऱ्यांना दिलेलं जे वचन होतं निवडणुकीपूर्व, आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहेत, आम्ही काय आतंकवादी नाहीत किंवा नक्षलवादी नाहीत. या धुळे जिल्ह्यातल्या शेतकरी मायबापाला आपण जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते आता तरी पूर्ण करा. दुसरी गोष्ट, जे आमच्या कापूस मकासाठी आपण शासकीय खरेदीनुसार केंद्र सरकारने हमी भाव दिलेला आहे, त्या हमी भावानुसार शेतकऱ्यांच्या खरेदी विक्री सुरू करा. कारण की मकाला आता मार्केटमध्ये बाराशे ते तेराशे रुपये विक्री सुरू आहे, कापसाला साडेसहा हजार रुपये, आणि एकीकडे हमी भाव म्हणतो आम्ही मकाला चोवीसशे रुपये देऊ, कापसाला साडेआठ हजार रुपये देऊ, पण वास्तविक काही देत नाही. तर आम्ही धुळे जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या आज क्रांतिकारी शेतकरी संघाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो आणि हे निवेदन मुख्यमंत्री साहेब आमचं निवेदन ऐका. शेतकऱ्यांची येणारी परिस्थिती खूप वाईट आहे. जे आज आपण दिवसभर टी व्हीवर पाहतो, मोबाईलवर पाहतोय, नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, आता इथले पण युवक आता बोलायला लागले ग्रामीण भागात की आम्ही काय करावे. एकीकडे बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, दुसरीकडे आपण जर असे शेतकरी मायबापांना साथ देत नसतील तर आम्ही काय करावे. हे आता रस्त्याची लढाई लढण्यासाठी शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. वंदे मातरम.